शनिवार किंवा रविवारी जे आपल्याला आहे ज्ञान त्याचा जर का फायदा इतरांना होत असेल तर जरूर शेअर करावं. ह्या विचाराने मी फूड ॲज मेडिसिन तर हे याच्यातलं बरंचसं शेअर करणार आहे. तुम्हाला फक्त खाण्याच्या बदलामध्ये तुम्हाला रोग, असाध्य रोगसुद्धा बरे करता येतात. उदाहरणार्थ B P, diabetes, kidney failure बरी होते, कॅन्सर स्टेज फोरचे रोगी ज्यांना डॉक्टरांनी घरी पाठवून दिले की आता घरी जाऊन जेवढे दिवस आहे तेवढे दिवस तुम्ही घरच्या घरी सहन करा, इथं नको, आता आमच्या हातात काही राहिलेलं नाही. तर असे जे रोगी आहेत या स्टेज फोरचे, ते फूड ॲज मेडिसिन या तत्वावर बरे झालेत आणि थोडे थोडके नाही झालेले, हजारच्या वर आकडा आहे. अर्थात हा भारतभरचा आकडा आहे आणि नक्कीच विचार करायला लावणार आहे. आणि बाकी बरेचसे हे आहेत, काय म्हणतात, बरेच पॉईंट्स आहेत माझ्याकडे. एक तर असं औषध आहे ना की सर्दी झाली की ते हुंगायचं, तुमची सर्दी बरी. खूप झाली असेल, नाही होऊनच द्यायची नाही, सर्दी सुरुवात झाल्या झाल्याच हुंगायचं, मग ती सर्दी पळते, दोन चार वेळा हुंगलं की पळते. त्याच्यानंतर तुमचं डोकं दुखत असेल, ज्यांना काय म्हणता येईल अर्धशिशीचा त्रास आहे, त्यांच्याकरता तरी हे औषध वरदान आहे. जोरात हुंगायचं, हे जोरात हुंगलं की डोकेदुखी गायब, एक सेकंद लागतो, एक सेकंद. <laughs> असे असे भन्नाट आयटम्स आहेत आपल्याकडे. तर फूड ॲज मेडिसिन हा प्रकार खूप चांगला आहे. तुम्ही जर का अवलंबलात तर सुरुवातीला थोडासा खर्च वाटतो की आपण जास्ती खर्च करतोय, पण जेव्हा तुम्ही डॉक्टरांची बिलं भरत नाही आणि तुम्हाला आतनं जेव्हा असं होतं की बाबा आपण आणखीन फ्रेश झालेलो, पूर्वी कधीतरी इथं दुखायचा, अँजायना पेन असायचा, तो आता कधीच नाही होत आहे, हे जेव्हा तुम्हाला पाच सहा महिन्यांनी लक्षात येतं आणि जेव्हा डॉक्टरचे हॉस्पिटलचे आकडे, डॉक्टरची फीज, गोळ्या बंद होत आहेत, डॉक्टरच सांगतात की डायबिटीसच्या गोळ्या निम्म्या करा, बंद करा, तेव्हा तुम्हाला होणारा आनंद हा अवर्णनीय असतो त्याच्यामध्ये. आणि आयुष्यभरच्या गोळ्या खायच्या आणि शिवाय डायबिटीसच्या गोळ्या कधीही बंद होत नाहीत, त्या आपण बंद करून दाखवतो. डायलिसिसवर असलेला पेशंट हसत खेळत चालू होतं <laughs> आपोआप. अर्थात त्याला काही अटी आहेत, त्याच्यानंतर काही काही गोष्टी करणं बंधनकारक आहे, पण त्या सोप्या गोष्टी आहेत, म्हणजे अशा काही हार्डफास्ट नाही आहेत. तर ह्या विषयावर आपण पुढं काही लेक्चर्स चालू करणार आहोत. खूप छान आहे, खूप छान. एनिवे, सोनं चांदी विकत घेतलं नसेल तर तुम्हाला चांदी तर लगेच विकत